मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सतत हेडफोन वापरताय तर सावधान राहा. काय ते बघूया. मोठ्या आवाजात म्युझिक ऐकत असाल तसेच बराच वेळ इयरफोन वापरल्यास त्याचा कानावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे कानात इन्फेक्शन आणि ऐकण्याची क्षमता कमी होणे, बहिरेपणाची समस्या निर्माण होऊ शकते. यामुळे इयरफोन हेडफोन वापरण्याची योग्य पद्धत काय आहे ते समजून घेणे गरजेचे आहे. व्हेरी गुड. पुढे बघूया मित्रांनो. आजकाल लोक मोबाईल हातात न घेता इयरफोन किंवा हेडफोन लावून बोलणे पसंत करतात. अरे बापरे. मीटिंग दरम्यान गाणी ऐकण्यासाठी तसेच ऑनलाईन शाळेदरम्यान सुद्धा मुलांचा इयरफोन जास्त वापरणं वाढलेलं आहे. कानात इयरफोन घालून काम करणं सोयीस्कर तर आहे, मात्र अतिवापर केल्यास आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. काय ते बघूया. नियमित हेडफोन किंवा इयरफोन वापरणाऱ्या लोकांपैकी दहा लोकांपैकी दोन रुग्णांना बहिरेपणा येत असल्याचे निरीक्षण डॉक्टरांनी नोंदवलेले आहे. इयरबड्स तुमच्या कानाच्या अगदी जवळ असतात, त्यामुळे त्यांचा जास्त वापर केल्याने श्रवणशक्ती कमी होऊ शकते. मोठ्या आवाजात म्युझिक ऐकत असताना तसेच बराच वेळ इयरफोन वापरल्यास त्याचा कानावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे कानात इन्फेक्शन, ऐकण्याची क्षमता कमी होणे आणि बहिरेपणाची समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे इयरफोन आणि हेडफोन वापरण्याची योग्य पद्धत काय आहे ते समजून घेणे गरजेचे आहे. Very good. Headphone लावल्यानंतर व्हॉल्यूम सेट करा. व्हॉल्यूम फिटिंग तपासल्यानंतरच आवाज वाढवा. काही लोक आधीच फोन किंवा हेडफोन जास्त व्हॉल्यूमवर सेट ठेवतात, पण ही सवय तुमचे कान खराब करू शकते. हा हेडफोन वापरण्यापूर्वी आवाज कमी केला पाहिजे. कानात अचानक आवाज आल्यामुळे कानाच्या पडद्यावर वाईट परिणाम होतो. जर तुम्ही तुमचे हेडफोन कोणासोबत शेअर करत असाल तर त्यामुळे कानात इन्फेक्शन होऊ शकतं. जर जर घरातील अनेकांना हेडफोनची गरज असेल तर तुम्ही सर्वांनी स्वतःसाठी स्वतंत्र हेडफोन ठेवावा. हेडफोन इयरफोन जास्त वापरल्याने होणारे दुखापती काय ते बघूया. बराच वेळ मोठ्या आवाजात हेडफोन किंवा इयरफोन लावून बोलणे किंवा गाणी ऐकल्यामुळे कानात वेगवेगळा आवाज ऐकायला येतो.
त्यामुळे कान दुखण्याची शक्यता वाढते. मेंदूवर वाईट परिणाम काय होतं बघूया. तज्ज्ञांच्या मते हेडफोन इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी निर्माण करतात, त्यामुळे त्यांचा दीर्घकाळ वापर केल्यास मेंदूवर वाईट परिणाम होतो. अरे बापरे. कानात मळ साठणे. तासन तास इयरफोन किंवा हेडफोन वापरल्याने कानात मळ साठू शकतो. त्या त्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते आणि ऐकण्याची क्षमता कमी होते. कानाचा संसर्ग. अनेकदा लोक हेडफोन इतरांबरोबर शेअर करतात, पण ज्यामुळे इयरफोनच्या मार्फत बॅक्टेरिया, जंतू एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीच्या कानापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे कानाला संसर्ग होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे हेडफोन किंवा इयरफोन कोणाशी शेअर करणे टाळा. जर दिले तर ते स्वच्छ केल्यानंतर तुम्ही वापरा. चक्कर येणे. तज्ज्ञांच्या मते जास्त वेळ इयरफोन लावून गाणी ऐकल्याने, बोलल्याने किंवा मोठा आवाज ऐकल्यास तुम्हाला चक्कर येऊ शकते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.